लोकल लोकलची प्रवासी वाहतूक क्षमता पंचवीस टक्के वाढणार एन टी खोपोली दरम्यान पंधरा डब्यांची गाडी धावणार तेरा ऑगस्ट पर्यंत कोणीही माध्यमांशी बोलू नये जैन महासंघाचे ललित गांधी यांचे आवाहन मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशात हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार शाळांमध्ये कसे घडणार विद्यार्थी गोंदियात शिक्षकांची सहाशे पंचावन्न देशातील सर्वात लांब आणि मोठा बोगदा होणार छत्रपती संभाजीनगर जवळ औट्रम घाटात सिंधुदुर्ग वेंगुर्ला एस टी वाहतूक नियंत्रक मारहाण प्रकरणी अकरा एस टी कर्मचारी निलंबित लंडन शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार महाराष्ट्र ताब्यात सांगलीत काँग्रेसला पुन्हा धक्का विशाल पाटील समर्थक करणार भाजपमध्ये प्रवेश खेड तालुक्यात पिकअप शंभर ते एकशे पन्नास फूट दरीत कोसळली आतापर्यंत आठ आत महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर जबरदस्तीने वर्गणी घेतल्यास खंडणीचा गुन्हा कोल्हापूर पोलीस अधीक्षकांचा इशारा संघर्ष करण्यासाठी मर्द लागतो आणि तो मर्द आपल्या शिवसेने उद्धव जोरदार हल्ला बोल दिल्ली एन सी आर मधील भटक्या कुत्र्यांना आठवड्यात पकडा सर्वोच्च न्यायालयाचा महत्वाचा आदेश लोकसभेत नवीन आयकर विधेयक मंजूर बारा लाखांची ,00 करसवलत काय विद्यार्थी स्कूल राज्य शासनाची मंजुरी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती आमच्या कुटुंबाला संघर्षी लाखोंद ला, मुंडेंची फटकेबाजी राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक लोकसभेत मंजूर स्वातंत्र्यानंतरची ही सर्वात मोठी क्रीडा सुधारणा असल्याचे क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांचं वक्तव्य मतचोरी विरोधात विरोधक एकवटले तीनशे खासदारांचा आयोगावर महामोर्चा इंडिया आघाडीची एकी आप ही सामील एस आय आरवरून विरोधकांच्या गदारोळावर निवडणूक आयोगाचा मोठा खुलासा पुरावा म्हणून व्हिडिओ जारी ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान घाबरला इस्लामाबादमधील भारतीय राजदूतांना पाणी गॅस पुरवठा थांबवला युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी पीएम मोदींशी चर्चा केली लवकरच भारत दौऱ्यावर येऊ शकतात गोपीनाथ मुंडेंनी मला सांगितलं होतं कधीही सत्तेशी समजूता करू नकोस लातूर मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य बाप मुलाच्या धमान नात्याची दिसवी झलक दशावतार मधील पहिलं गाणं प्रदर्शित न्यूज तेवीस इन मीडिया नेटवर्क